नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 267 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4348 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली 75 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4325 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 22 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4185 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 700 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4290 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4195 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4280 रुपये क्विंटल.